नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं Rohini Pharmacist या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत silverex ionic gelबद्दलची संपूर्ण माहिती. तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चला तर व्हिडिओला चालू करूया. तर silverex ionic gel याचे मॅन्युफॅक्चरिंग हे सन फार्मास्युटिकल या कंपनीने केले आहे. तर silverex ionic gelमध्ये सिल्वर नायट्रेट झिरो पॉईंट दोन वेट बाय वेट हा ड्रग आहे, जो की आपल्याला स्किन इन्फेक्शनसाठी भरपूर उपयोग ठरतो. चला तर पाहूया silverex ionic gel हा नेमका कशासाठी उपयोग ठरतो, याचा नेमका यूज काय आहे. तर silverex ionic gel हा तुम्हाला स्किन इन्फेक्शनसाठी यूज होतो. जसं की स्किनला जर कुठे जखम झाली असेल किंवा कुठे भाजले असेल किंवा क स्किन आपली कट झाली असेल म्हणजेच कापली असेल तर त्याच्यासाठी या जेलचा वापर केला जातो. तर तसेच काही आपल्या शरीर शरीराच्या एक्सटर्नल काही ऑपरेशन झाले असेल, जर तिथे टाके बसले असेल तर तिथे जखम वाळवण्यासाठी देखील ह्या जेलचा वापर केला जातो. तर अशा विविध इन्फेक्शनसाठी silverex ionic gelचा वापर केला जातो. चला तर पाहूया ह्याचे काही साईड इफेक्ट. तर ह्या जेलमुळे तुम्हाला काही थोडेफार साईड इफेक्ट दिसून येऊ शकतात, जसं की आपल्या त्वचेवरील जळजळ होणे, चट्टे उठणे, पुरळ उठणे, आपली चिडचिड होणे यासारखे काही कॉमन साईड इफेक्ट आहेत जे दिसून येऊ शकतात. तर यासारखे साईड इफेक्ट दिसल्यास लगेचच तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या. तर आता आपण पाहूया silverex ionic gel हे नेमकं कार्य कसं करते, म्हणजे ते काम कसं करते. तर बघा, silverex ionic gel हे आपण आपल्या शरीरावरती लावल्यानंतर न म्हणजे जिथे तुम्हाला जखम झाली आहे तिथे तुम्ही लावल्यानंतर न तिथे एक एक हे हा जेल एक अँटीसेप्टिक म्हणून काम करतो. म्हणजेच हे जेल लावल्यानंतर न आपल्या त्वचेमध्ये सिल्वर आयन प्रोड्यूस करतो आणि जिथे काही इन्फेक्शन झाले आहे किंवा जंतू म्हणजेच मायक्रो ऑर्गॅनिझम्स जे आहेत तर त्याची ग्रोथ थांबवते, त्याला मारून टाकण्याचे काम करते. तर अशा पद्धतीने हे silverex ionic gel काम करते, ज्याच्यामुळे आपल्याला जी जखम आहे ती भरून निघते आणि जिथे कट झालं असेल तर ते देखील भरून निघतं. तर अशा पद्धतीने हे जेल मदत करते. चला तर पाहूया हे जेल नेमकं आपण वापरायचं कसं. तर बघा, सगळ्यात आधी हे जेल वापरत असताना तुम्ही नेहमी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. ज्या पद्धतीने डॉक्टर तुम्हाला याचा डोस दिलेला असतो त्या पद्धतीनेच तुम्ही याचा डोस म्हणजेच हे अप्लाय करायचं आहे. इन जनरली ह्या क्रीम ह्या जेलचा वापर करत असताना तुम्ही तुमचे हात नेहमी स्वच्छ धुतलेले असले पाहिजे. तसंच जी तुमची जखम आहे तर ती देखील स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि कोरडी करायची आहे. त्यानंतर कापसाच्या सहाय्याने किंवा हाताने अलगदपणे वरच्या बाजूला म्हणजे जखमेवरती लावायचं आहे आणि पुन्हा तुमचे हात स्वच्छ धुवायचे आहेत. तर अशा पद्धतीने ह्या जेलचा वापर करायचा आहे.
तर हीच होती आजची silverex ionic gel बद्दलची संपूर्ण माहिती. जर माहिती थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच काही छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye and take care.